देशामध्ये नरेंद्र, राज्यामध्ये देवेंद्र आणि महापालिकेत 100 प्लस हा बुलंद नारा देत नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं प्रभाग क्रमांक 11मध्ये आपले पूर्ण संघटन कौशल्य पणाला लावलं आहे. सातपूर राजवाडा परिसरामध्ये भाजपच्या चारही अधिकृत उमेदवारांनी एकत्रितपणे प्रचाराचा झंझावात निर्माण केला आहे, ज्यामुळे संपूर्ण परिसर भारतीय जनता पार्टीच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. दरम्यान भाजपचे अधिकृत उमेदवार नितीन निगळ, मानसी योगेश शेवरे, सोनाली तुषार भंदुरे आणि सविता रवींद्र काळे आज सातपूर राजवाडा भागामधील घराघरांमध्ये जाऊन मतदारांशी संवाद साधला. आम्ही केवळ आपल्या विकासाच्या मुद्द्यावरही निवडणूक लढवत आहोत, असा ठाम विश्वास उमेदवारांनी यावेळी व्यक्त केला. केंद्रातील आणि राज्यातील भाजप सरकारच्या योजनांचा लाभ तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. प्रभाग क्रमांक 11मध्ये भाजपनं आमदार सीमा हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत शिस्तबद्ध आणि आक्रमक प्रचार यंत्रणा राबवली असून चारही उमेदवारांच्या एकत्रित प्रचारामुळे विरोधकांच्या गोटात मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. आजच्या प्रचारादरम्यान स्थानिक नागरिकांनी उमेदवारांचे जागोजागी उत्साहात स्वागत केलं. मतदारांचा वाढता पाठिंबा आणि तरुणांचा उत्साह पाहता प्रभाग क्रमांक 11 हा भाजपचा बालेकिल्ला राहणार असल्याचं चित्र स्पष्ट होतंय. लोकांचा जो प्रतिसाद मिळत आहे तो पाहता आमचा विजय निश्चित आहे, असा विश्वास भाजप कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
आज प्रभाग क्रमांक 11 प्रचार फेरीमध्ये प्रभागाच्या चारही उमेदवारांना प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद या विभागात भेटत आहे. खऱ्या अर्थानं आपण बघू शकता की देशामध्ये, राज्यामध्ये आणि मागील 5 वर्षात नाशिक महानगरपालिकेमध्ये विकासाची जी गंगा वाहत आहे, त्याच जोरावर आज पुन्हा एकदा नाशिक महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचाच महापौर बसेल आणि बिनविरोध प्रचंड बहुमताने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार बसेल, ही 100% या नाशिककरांचा विश्वास आहे. आज आम्ही या प्रभागामध्ये सातपूर गावठाणामध्ये प्रचार करत आहोत. प्रचंड प्रतिसाद लोकांचा आम्हाला भेटत आहे. मी आपल्या माध्यमातून प्रभाग क्रमांकाच्या सर्व सुज्ञ नागरिकांना विनंती करतो की आपण प्रचंड बहुमतांनी या चारही उमेदवारांना निवडून द्या आणि आज सातपूर गावातील सर्व ग्रामस्थ या प्रचार फेरीमध्ये पूर्ण ताकदीने उतरलेले आहे, याचा मोठा अभिमान आहे आम्हाला.
प्रभाग क्रमांक 11 मधील या प्रचार रॅलीचं इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या इथे भव्य असं स्वागत होऊन सर्व उमेदवारांचे, आपले जे चारही उमेदवार आहेत त्यांचं सगळ्यांचं इथं औक्षण करून सर्वांचं स्वागत केलेलं आहे. सगळ्यांना इथे या राजवाडा परिसरामध्ये भरघोस मत मिळून सगळे चारही उमेदवारांना सर्वांनी बीजेपीला मत करायचं असं सर्वांनी ठरवून आणि त्या उमेदवारांना निवडून आणायचं आहे. हा जो प्रभाग आहे हा सुंदर, सुखमय आणि भय निर्भय असा प्रभाग करायचा असल्यामुळे सर्वांनी या चारही उमेदवारांना निवडून आणावे अशी सर्वांना या म्हणजे प्रचार रॅलीच्या दरम्यान मी आव्हान करतो.
भारतीय जनता पक्ष यांचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 11 मधील चारही उमेदवार सविता रवींद्र काळे, मानसी योगेश शवरे, सोनाली तुषार बंदुरे आणि बाळा संपतराव निगळ या चारही उमेदवारांना सातपूर प्रभागमधून आम्ही सर्व मतदार भरभरून मतदान करून त्यांना प्रचंड विजय मतांनी विजय करणार आहे, प्रचंड मतांनी विजय करणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला ह्या प्रभागामध्ये भयमुक्त प्रभाग, दादागिरी मुक्त प्रभाग, हा प्रभाग आपल्याला भयमुक्त करायचा आहे. त्यामुळं प्रत्येक मतदार बांधवांना ही नम्र विनंती आहे की आपण कमळाच्या निशाणीवर फुलीचा ठसा मारून चारही उमेदवारांना प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.